कॅलरी मॅनेजमेंट म्हणजे नेमकं काय असतं? मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं कॅलरी म्हणजे काय आहे. आज जाणून घेऊया कॅलरी मॅनेजमेंट कशी करायची. नमस्कार, मी Dr Chetana Salunkhe, your health and wellness coach. तर कॅलरी मॅनेजमेंट करताना ना नेहमी पहिल्यांदा तुमचा BMR बघायचा. BMR पेक्षा जेवढं जास्त कॅलरीचा इंटेक तुम्ही करणार तेवढं तुमचं जास्त वजन वाढणार. हे बेसिक नॉलेज सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. म्हणजे बघा, फॉर एक्झाम्पल माझा BMR जर 1500 आहे आणि मी 2000 कॅलरीचा इंटेक केला तर काय होणार आहे? माझ्या बॉडीला गरज आहे 1500 कॅलरीची आणि मी इंटेक करते 2000 कॅलरीचा, तर वरचे 500 ज्या कॅलरी आहेत ना ते बॉडी काय करणार, वरच्या 500 कॅलरीचं कन्व्हर्जन फॅटमध्ये करणार आणि मग माझं वजन वाढणार. मग मला काय करायला पाहिजे, माझ्या शरीराला 1500 कॅलरीची गरज आहे तर मला 1500 कॅलरीचाच इंटेक केला पाहिजे, म्हणजे 1500 कॅलरीज खाल्ल्या पाहिजे. अननेसेसरी मी 500 कॅलरी जास्त खाल्ल्या तर तिथं माझं वजन वाढणार आहे. त्यामुळे काय करा, तुमचा BMR पहिल्यांदा जाणून घ्या, BMR नुसार कॅलरीचा इंटेक करा. जेवढं कॅलरी कंट्रोल करण्याचा प्रयत्न कराल तेवढं तुमचं फास्ट वेट लॉस होणार आहे. Okay, thank you very much.